नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 10 सप्टेंबर 2025 रोजीची. आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भोकर नांदेड या ठिकाणी अवकालेले 2 क्विंटल जास्तीत दर 5200 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी अवकालेले 570 क्विंटल जास्तीत दर 5740 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड वाशिम या ठिकाणी अवकालेले 150 क्विंटल जास्तीत दर 5649 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5325 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वाशिम या ठिकाणी अवकालेले 600 क्विंटल जास्तीत दर 5500 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मंगळूर पीर या ठिकाणी जास्तीत दर 5000.